कोरा करा, कोरा करा. शासनाने टाकलेल्या जाचक अटी शर्ती.
कर्जमाफी झालेल्या शेतकऱ्यांची यादी. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचा.
हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचा.
महाराष्ट्राचा शेतकरी कर्जमुक्त झाला पाहिजे या उद्देशानं संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन उभं केलं. महाराष्ट्रातला तमाम शेतकऱ्यांना आंदोलन उभं केलं आणि शासनाला कर्जमुक्ती करण्यास भाग पाडलं. परंतु शासनानं शेतकऱ्याला कर्जमुक्त करताना या ठिकाणी प्रचंड विरोधाभास तयार झालेला आहे. जिल्हा बँकेनं आजपर्यंत ती यादी जाहीर केली नाही. प्रत्यक्षात किती शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ होतो, कर्जमाफीमध्ये ज्या काही जाचक अटी शासनानं घातलेल्या आहेत त्या जाचक अटीतून शेतकऱ्यांची मुक्तता करावी आणि अधिकाधिक शेतकऱ्यांना कर्जमुक्ती मिळावी या उद्देशानं आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा बँकेच्या समोर ढोल बजाव आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं आणि ढोल बजाव आंदोलनातून आम्ही बँकेकडे नोटीस बजावलेली आहे शिवसेनेच्या वतीनं की आपण ज्या शेतकऱ्यांना प्रत्यक्षात कर्जमाफीचा लाभ होतो आहे त्या शेतकऱ्यांची यादी आपण त्वरित प्रसिद्ध करावी. त्यासाठी आज धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी जिल्हा बँकेसमोर ढोल बजाव आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.